नाशिक शहर व परिसरातील गेल्या 2 दिवसांपासून संततधार सुरू आहे. यामुळे गोदावरी नदीची पाणी पातळी वाढली आहे. आज नाशिक जिल्हा पालकमंत्री दादा भुसे यांनी नाशिक येथील होळकर पुलावर जाऊन पाणी पातळीचा आढावा घेतला. तसेच प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना केली.
आठवड्याभराच्या पासून आपल्या नाशिक आणि परिसरामध्ये पण समाधानकारक पाऊस त्या ठिकाणी होतो आहे. आपल्या जी प्रमुख धरणं आहेत, गंगापूर असेल, दारणा असेल, नांदूर मध्यमेश्वर असेल, वाकी धरण असेल, साधारणपणे 90% ती धरणं भरलेली आहेत आणि त्याच्यातनं पाण्याचा विसर्ग गंगापूर धरणातून 7,000 क्युसेक, दारणा धरणातनं 1,200 क्युसेक, नांदूर मध्यमेश्वरमधनं 62,000 क्युसेक विसर्ग त्या ठिकाणी होतो आहे. जी काही पूर परिस्थिती आहे त्या पूर परिस्थितीचं जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका आयुक्त कार्यालयाच्या माध्यमातून नियंत्रण केलं जात आहे. त्या त्या भागातल्या नागरिकांना अलर्टच्या घोषणा देण्यात आलेल्या आहेत. आपल्या पंचवटीमधील गणेशवाडी ही जी एक वसाहत वस्ती होती त्याच्यातले साधारणतः 30 कुटुंब तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थलांतरित करण्यात आलेली आहेत. कुठेही मालमत्ता किंवा जीवितहानी असं नुकसान झालेल्याचं कुठेही रिपोर्ट नाही आणि सर्व शासकीय यंत्रणा अलर्ट मोडमध्ये आहेत आणि योग्य ती काळजी ते नाही. आपण बघितलं असेल की 4-5 दिवसाच्या पासूनचा जो पाऊस होत आहे आणि म्हणून तेव्हापासूनच प्रशासनाने याची नोंद घेतलेली आहे. मग आपल्या घंटागाडी असेल, स्थानिक पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, महानगरपालिका विभाग असेल, त्यांनी त्या त्या भागातल्या रहिवाशांना अलर्ट ऑलरेडी केलेलं होतं. आणि मी जसं आता बोललो की कुठेही नुकसान झालेलं नाही, फक्त जे गणेशवाडी पंचवटीतला भाग आहे तिथले 30 कुटुंब तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थलांतरित केलेले आहेत.
यावेळी उपस्थित नागरिकांशी संवाद साधून नागरिकांनी सहकार्य करत खबरदारी घेण्याचे आवाहन मंत्री दादा भुसे यांनी केले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।